NANDURBAR Lok Sabha मतदारसंघाच्या निवडणुकीची अधिसूचना जारी झाल्यानंतर राज्याचे आदिवासी विकास मंत्री विजयकुमार गावित यांना मोठा धक्का बसलाय. त्यांचे खंदे समर्थक आणि भाजप नेते जयपाल सिंह रावल, अभिजित पाटील यांनी सहकार क्षेत्रातील आपल्या हजारो कार्यकर्त्यांचा मेळावा घेत आपली भूमिका जाहीर केली असून त्यांनी काँग्रेस उमेदवार गोवाल पाडवी यांना आपला पाठिंबा जाहीर केलाय. डॉक्टर विजयकुमार गावित आणि परिवाराच्या एकाधिकारशाहीला कंटाळून हा निर्णय घेतला असल्याचं दोघा दिग्गज नेत्यांनी यावेळी सांगितलं आहे.
कारण कळतं, इथले लोक कळतात, यांच्या भावना कळतात आम्हाला. आणि म्हणून मुन्ना दादांनी जेव्हा हात वर करून सांग विचारलं आपल्याला सर्वांना की नक्की काय केलं पाहिजे, आणि आपला कौल आम्ही सुद्धा मान्य करू. आपण सांगितलेलं आहे की यावेळेस चंदूभैयाचा डायलॉग आहे आपला, नितीन चौधरी किधर गया, हात वर करून सांगितलं ते शेरच्या रूपात सांगतो, चंदूभैयाचा जुना शेर आहे तो, की कहते नहीं जुबान से कि दिल बेकरार है, कहते नहीं जुबान से कि दिल बेकरार है, आपकी नजरें बता रही है कि आपको पंजे से प्यार है. लोकांनी असं ठरवलेलं आहे की केंद्रामध्ये कोणाची सत्ता येईल, नरेंद्र मोदी साहेब निवडतील नाही निवडतील त्याच्याबद्दल बोलण्या एवढे आपण मोठे नाही आहोत. पण आदिवासी बांधव असेल, व्यावसायिक असेल, सर्वसामान्य शहादेकर, तळोदेकर या नंदुरबार जिल्ह्याचे नागरिक असेल, यांनी आता यावेळेस ठरवलेलं आहे की यावेळेस कुठल्याही परिस्थितीमध्ये नंदुरबार लोकसभेमध्ये डॉक्टर हिनाताई गावित यांना मतदान करायचं नाही. यावेळेस जर मतदान करायचं असेल तर जो सक्षम पर्याय आहे काँग्रेसचे ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांना मतदान करावं लागेल. हीच वस्तुस्थिती आहे.
मुंबईला बंगला, दिल्लीला बंगला, हैदराबादला बंगला, आपण राहायचं झोपडीमध्ये. बस झोपडीमध्ये. हे मतदान करतो आपण, आपण आहे म्हणून खासदार आहे, आपण आहे म्हणून आमदार आहे. आपण जर नाही राहिलो मग मतदान आहे आपले, आपण हक्काचे आहे, आपण धडधडीत बोलू शकतो आपण या ठिकाणावर. तर मित्रांनो, सर्वांना एकजूट करावं लागणार आहे. सर्वांनी एकत्रित एक संघटनेत येऊन पंजाला मतदान करायचे आपल्याला. काय पंजाला? एकोणावीसशे सत्तेचाळीसला भारत स्वतंत्र झाला. केव्हा? तेव्हा जशी गुलामगिरीत होतो ना, तसं आता हे दहा वर्ष गुलामगिरीत राहिलो आपण. लक्षात राहू द्या. एखाद्या नेत्याने थोडं बोललं लागे उचलून टाकलं जेलमध्ये. केजरीवालला बोललं नाही बोललं गेलं जेलमध्ये. आपण तर लहान कार्यकर्ते आहे बाबा, उचलून टाकलं. पण काय नाही, मुन्ना राऊत साहेब आहे आपल्या बरोबर आणि अभिजित दादा आहे. आमच्या विशेष का बोललं सरपंच तिथं? आम्ही नाही दिलं का तुला? दिले, परमा दिले आम्हाला, पण दहा दहा लाखाचे ते कंट्रॅक्टदाराला देऊन टाकले. त्याची जीएसटी काटली एक लाख पन्नास, इंजिनियरला दिले तीस.
एखादा पुढारी आला त्याला दिले पन्नास. दहा लाखामध्ये फक्त चार लाख उरले. चार लाखात कस खडी घ्यायची का सिरमीट घ्यायचे, काय घ्यायचं सांगा. आम्ही दिलं खासदार निधीतलं काम, आम्ही दिलं खासदार निधीतलं काम, पण पूर्ण पैसे दिले का? आज माझ्याकडे उधार आहे पन्नास हजार, मी लपून निघतो इकडे सिरमीटवाल्याच्या ह्याच्याकडनं, बिलच पडलं नाही करणार काय? म्हणून मी सर्वांना दडदडीत सांगतो, आम्ही फिरणार आहे प्रत्येक खेड्यामध्ये. गोवाल पाडवीला निवडून आणा. या सात फुटाच्या टॅटिंगमध्ये आता अं, खासदारच्या तिकीट भेटलेलं आहे. एक वेळा केशी पाडवीला पाडला, आता उचला इकडे खासदार. सर्वांना आम्ही फिरणार आहे. मुन्ना दादांनी मला घरी निघताना फोन केलाय, शिवाजी दादा कुठं आहे? दादा मी इथं मासवातला आहे, गाडी इथं लोणखेड्याला आली झाली पेन सर. वेशाला सांगितलं सुधर बाबा, मीटिंग संपून जाईल तेव्हा जाणार. तर सर्वांना मी एकच विनंती करतो, आपल्या या नंदुरबार जिल्ह्यामध्ये अभिजित दादा आहे, तसंच आपले सुरेश नाईक आहे का, आणि आम्ही काय हे भाषण केलं दोन शब्द याच्यात काही चुकलो असेल सर्व जय भारत.